नमस्कार, Ruchira Delicious Food सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज अगदी दोन मिनिटात होणारी चटपटीत अशी ही आपली रेसिपी आहे. तुम्ही त्याला pakoda म्हणू शकता किंवा samosa देखील म्हणू शकता. चटपटीत तर आहेच, पौष्टिक देखील आहे. करूया आपण अशी पौष्टिक चटपटीत रेसिपी. या बाउलमध्ये एक वाटीभर बेसन घेत आहे. यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स घालून घेतलेले आहेत. चिली फ्लेक्स मी घातलेले आहेत, त्याच्याऐवजी तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरचीची पेस्ट घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ, किंचित हिंग, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा ओवा. सर्व पदार्थ बेसनामध्ये मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालून सैलसर पीठ तयार करून घ्यायचं. याप्रमाणे सैलसर पीठ तयार करून घ्यायचं. हे आता साईडला ठेवते. मी ताज्या तीन भाकरी घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे शिल्लक राहिलेल्या भाकरी असतील किंवा एकदम कडक झालेल्या असतील त्या भाकरी घेतल्या तरी चालतील, कारण भाकरीपासून इतकी चटपटीत आपण रेसिपी करणार आहोत, ते लहान मुलांना तर आवडणारच आहे, आपण मोठे देखील अगदी मिटक्या मारत खाणार आहोत. आता ही भाकरी मी कट करून घेत आहे. कडकडीत असली तरी देखील आपण ती कट करूनच घ्यायची आहे. पहा, असा त्रिकोणी आकार द्यायचा. तिन्ही भाकरी त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. फार छोटा नाही, फार मोठा नाही, असा त्रिकोणी आकार देऊन त्याला घेतलेला आहे. तेल अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. हे कडकडीत तेल मी एक चमचा ह्या बेसन पिठामध्ये घालून घेत आहे. तुम्ही सोडा घातला तरी चालेल. तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही कट केलेली भाकरी घ्यायची आहे, असं पिठामध्ये पूर्ण बुडवून घ्यायची आहे. पहा, लगेच तेलात सोडून घ्यायचं. भाकरी तेलामध्ये टाकताना तेल मात्र कडकडीत गरम पाहिजे. कडकडीत तेलात घातल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. मीडियम फ्लेमवर हे आपल्याला पूर्ण तळून घ्यायचं आहे. लालसर रंगावर खरपूस तळून घ्यायचं. याला तुम्ही भाकरीचे भजे म्हणा किंवा भाकरीचा samosa म्हणा, खाण्यास अतिशय चविष्ट लागतात. कुणालाही समजणार नाही की हे आपण भाकरीपासून तयार केलेले आहे. आत काय सारण घातलं हे लवकर कोणाला समजणार नाही. खरपूस होत आले, किंचित लालसर झाले की आपल्याला हे काढून घ्यायचे. लालसर झालेले आहेत, काढून घेऊया. पहा, एकदम समोस्यासारखे टम फुगलेला आहे. दोन मिनिटात samosa तयार. हे सर्व आपण भाकरीचे तुकडे तळून घेऊया. उलट सुलट करून दोन्ही बाजूनी लालसर रंगावर चांगलं तळून घ्यायचं.
पहा, एकदम कुरकुरीत असा भाकरीचा pakoda किंवा भाकरीचा samosa झालेला आहे. आत काय सारण घातलं हे कुणालाही समजणार नाही. हे तुम्ही असंच खाऊ शकता किंवा कुठल्याही चटणी बरोबर खाल्लं तरी चालेल. टोमॅटो सॉस सोबत तुम्ही खाल्लं तरी चालेल. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर घरी नक्की करा. कशी वाटली मला सांगा. परत आपण भेटूया अशाच हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.
अशाच मस्त रेसिपी पाहण्यासाठी रुचिरा डेलिशियस फूडला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.